श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज अशा लोकांना कधीही प्रचिती देत नाहीत. तुम्ही एकही दिवस न चुकता स्वामींची सेवा करता, पारायण करता, उपवास करता, तरीही स्वामी सेवेमध्ये कोणतीही प्रचिती येत नाही किंवा स्वामी सेवा करता याचे तुम्हाला कोणतेही पुण्य मिळत नाही. हे असे का होते? तुम्ही काही चुका करता का? स्वामी सेवेमध्ये असाल तर कर्मही चांगले ठेवावे, आपले मन चांगले ठेवावे. इकडे स्वामी सेवा करता आणि इकडे कोणाविषयी मनामध्ये राग ठेवता, कोणाविषयी मनामध्ये कपटी भावना ठेवता, क्रोध ठेवता, गर्विष्ठपणा ठेवता, तर स्वामी महाराजांची प्रचिती येणार नाही. स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आहात तर प्रत्येक व्यक्तीला मदत करा, पक्षी प्राणी यांना अन्न पाणी द्या, कारण स्वामी महाराज स्वतः प्राणी पक्षी यांना खूप प्रेम करायचे, त्यांना अन्न पाणी द्यायचे. मनुष्यावरही प्रेम करा, त्यांनाही अन्न पाणी, गरजू व्यक्तीला तुम्ही नक्की मदत करा. कर्म हे चांगले ठेवा. स्वामी सेवेमध्ये असाल तर तुमचे कर्मही चांगले असावे. स्वामी सेवा कितीही केलात, कर्म चांगले नसतील तर स्वामी सेवेमध्ये तुम्हाला कोणतेही फळ मिळणार नाही. म्हणून स्वामी सेवा करत असाल तर मनामध्ये कोणाविषयी राग ठेवू नका. प्रत्येकाचे कल्याणाचा विचार करा, प्रत्येकांना चांगले बोला, त्यांच्याशी चांगले वागा. स्वामी सेवा करत आहे हे सारखं सारखं कोणाला बोलून दाखवू नका, कारण स्वामी सेवा करता हे तुम्ही इतरांना बोलून कधीही दाखवू नये. स्वामी सेवेमध्ये तुम्हालाही पुण्य कमवायचं आहे, स्वामींची सेवा करायची आहे तर बघा प्रत्येकाला मदत करायला शिका, मन हे स्वच्छ ठेवा. जर या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये असतील तर स्वामी महाराजांची प्रचिती नक्की येईल. इतरांचा कल्याणाचा विचार करणे हे तुमचे चांगले कर्म आहे. तुम्ही चांगले कर्म कराल तर स्वामी महाराज कुठूनही कसेही तुम्हाला प्रचिती नक्की देतील. श्री स्वामी समर्थ.